नमस्कार मंडळी, प्रिझम एज्युलिंक या आमच्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. काही लोक आपल्याला करिअरची दिशा दाखवतात, परंतु काही लोक असे असतात जे आपल्याला आयुष्यात इन्स्पायर करतात आणि आज आपण अशीच एक इन्स्पायरिंग स्टोरी ऐकणार आहोत. आजच्या भागामध्ये आपण गप्पा मारणार आहोत विनीतासोबत. विनीता आपल्या शाळेची टॉपर होती, परंतु आर्थिक परिस्थितीमुळे science घेणं तिला शक्य झालं नाही. तरी देखील तिने परिस्थितीसमोर हार मानली नाही. आपल्या गावातच उपलब्ध असलेल्या एका कॉलेजमधून तिने कला शाखा निवडली आणि पुढे YouTubeच्या मदतीने blogging, content writing आणि freelancing शिकून ती आज स्वतःच्या कष्टाने स्वतःच्या पायावर उभी आहे. चला तर मग भेटूया विनीता माळीला.
नमस्कार, माझं नाव विनीता माळी आणि सोशल मीडियावर सगळेजण मला ब्लॉगर विनीता म्हणून ओळखतात. माझ्या स्वतःविषयी सांगायचं झालं तर मी वयाच्या 17व्या वर्षापासून ब्लॉगिंग तसेच freelancing क्षेत्रात काम करते. माझी सुरुवात तर मी आफ्टर 10th म्हणजे 10वीची परीक्षा झाल्यानंतर मी म्हणजे ब्लॉगिंग वगैरे शिकायला सुरुवात केली आणि मग ब्लॉगिंग वगैरे नंतर थोडं थोडं समजत गेलं. त्या पद्धतीने मग मी freelancing मध्ये एंटर केलं आणि freelancing मध्ये मग कंटेंट रायटिंग पासून मी म्हणजे मेनली सुरुवात केली. तसं मी महाराष्ट्रातील एका म्हणजे जळगाव जिल्हा आहे, खानदेशच्या एका म्हणजे लहानशा गावातून म्हणजे मी बिलॉंग करते. सिम्पल वे मध्ये सांगायचं झालं तर गुगलवर जे काही वेबसाईट असतात त्याला ब्लॉगिंग म्हटलं जातं. गुगलवर आपण जे काही वेबसाईट वगैरे बघतो, जसं की आता आपण सर्च केलं की डिजिटल मार्केटिंग म्हणजे काय, तर खूप सारे आपल्या समोर ब्लॉग वगैरे येतात. तर तिच्यावर जी इन्फॉर्मेशन वगैरे असते त्याला ब्लॉगिंग म्हटलं जातं, जे की टेक्स्ट फॉर्मॅटमध्ये असते आर्टिकलच्या माध्यमातून. ब्लॉगिंग वगैरे करायचं असं वैयक्तिक माझं काही म्हणजे डिसिजन वगैरे तसं नव्हता. सिच्युएशन अशी आली की मला पण म्हणजे अदर मुला मुलींसारखं म्हणजे मी पण हुशार होती, तर मला सायन्स बॅकग्राऊंड वगैरे घ्यायचं होतं, म्हणजे सायन्स स्ट्रीम वगैरे. पण तेव्हा म्हणजे लॉकडाऊन वगैरे होतं, कोरोना वगैरे, स्कूल कॉलेजेस सर्व बंद होतं आणि फायनान्शियल सिच्युएशन पण तेव्हा खूप खराब होती माझी. तर त्यामुळे मी ते म्हणजे पुढे करू नाही शकली. मग माझ्याकडे एकच ऑप्शन होता, एज्युकेशन करायचे तर ते गावातून आणि गावात फक्त म्हणजे आर्ट्स म्हणजे होतं. तर मग मी त्या पद्धतीने मग जो ऑप्शन होता तो घेतला. पण मग पुरेसा टाइम असतो, म्हणजे आर्ट्स आपल्याकडे म्हटलं म्हणजे खूप सारा टाइम असतो, तर मग मी तो टाइम माझा म्हणजे चांगल्या पद्धतीने म्हणजे युटिलाइज केला स्किल शिकून. रायटिंग वगैरे आवडायची आणि बऱ्याचदा म्हणजे सुरुवातीला वाटायचं मला की ब्लॉगिंग म्हणजे फक्त रायटिंग वगैरे. पण जेव्हा ऍक्च्युअल मध्ये मी सुरुवात केली तर ब्लॉगिंगमध्ये म्हणजे फक्त रायटिंग हा भाग नसतो, तिच्यात तुम्हाला खूप सारे म्हणजे टास्क असतात, टेक्निकल वर्क पण यायला हवं, त्यासोबत ग्राफिक्स वगैरे पण असतात. तिच्यानंतर बरेचसे म्हणजे सेटिंग्स वगैरे असतात, प्लगइन्स असतात, थीम्स असतात, मल्टिपल वर्क असतात, ते आपल्याला म्हणजे शिकावं लागतं. तर सुरुवातीला माझ्यासाठी म्हणजे ते थोडं टफ होतं, म्हणजे डिफिकल्ट होतं.
की माझ्याकडे म्हणजे होतं म्हणजे डोक्यात आता मम्मी-पप्पा प्रत्येक म्हणजे पॅरेंट्सचं असतं की आपल्या मुलांनी म्हणजे खूप काही मोठं करायचं. पण मग सिच्युएशन ज्या पद्धतीने येते त्यानुसार म्हणजे आपल्याला स्टेप घ्यावी लागते. लहानपणापासून मी म्हणजे फर्स्ट स्टँडर्डपासून तर 12th पर्यंत म्हणजे फर्स्ट आलेली. फक्त 10वीत असताना काही पॉईंटचा फरक होता आणि त्याच्यात माझा म्हणजे पहिला नंबर हुकला होता फक्त 10वीत. पहिली तर 12वी पर्यंत म्हणजे आणि 12वीत पण मी म्हणजे जेव्हा हे ब्लॉगिंग, freelancing वगैरे नवीन शिकत होती म्हणजे, तर तेव्हा माझा तालुक्यात पहिला नंबर आलेला. सो म्हणजे ह्या सर्व गोष्टी झाल्या. पण रिग्रेट नाहीये की मी म्हणजे डॉक्टर, इंजिनियर व्हावं वगैरे. आज म्हणजे आनंदाची गोष्ट अशी आहे की डॉक्टर आणि इंजिनियर जे लोक आहेत ते माझ्याकडे कन्सल्टेशन म्हणजे हेल्प मागण्यासाठी म्हणजे येतात. freelancing मध्ये पहिला क्लायंट भेटण्याची स्टोरी माझी थोडी इंटरेस्टिंग आहे. मी एक YouTube video म्हणजे बघितलेला आणि लहानपणापासून तसे हुशार असल्यामुळे नोट्स वगैरे सर्व गोष्टी प्रॉपर करायची म्हणजे सवय होती माझी. ती सवय मला म्हणजे माझ्या ब्लॉगिंग आणि freelancing च्या काळात म्हणजे खूप जास्त कामात आली. तर झालं असं की त्या क्रिएटरने म्हणजे सांगितलेलं त्या व्हिडिओचा म्हणजे पॉडकास्ट होता तो थोडक्यात एका तासाचा म्हणजे समथिंग. तर त्यांनी सांगितलेलं की तुम्ही म्हणजे मला ह्या म्हणजे स्क्रीनशॉट करून या व्हिडिओचा नोट्स वगैरे प्रॉपर हे करून मेन्शन करा स्टोरीला. तर मी त्यांना इन्स्टाला म्हणजे मेन्शन वगैरे केलं. मग ते मेन्शन बॅक वगैरे त्यांनी दिलं. तर त्यांच्या स्टोरीवरून म्हणजे एक क्लायंट तिकडून आलेला. त्याने मला म्हणजे स्वतःहून अप्रोच केला की माझ्या ब्लॉगसाठी तू कंटेंट रायटिंग वगैरे म्हणजे करून देऊ शकते का? तर 2023 मध्ये मी म्हणजे ब्लॉगिंग ई बुक वगैरे लॉन्च केली. म्हणजे खूप साऱ्या लोकांनी आता मोस्टली म्हणजे मला म्हणजे कॉलेज स्टुडंट असू दे किंवा गव्हर्नमेंट जॉब वगैरे जे लोक करतात किंवा म्हणजे ज्यांचा म्हणजे बिझनेस वगैरे जे मनी मेकिंग करू इच्छितात म्हणजे ब्लॉगिंग थ्रू, पण त्यांना तेव्हा म्हणजे समजत नव्हतं. पैसे वगैरे जास्त इन्व्हेस्ट करायला पण ते लोक रेडी नसतात. तर कमी पैशात म्हणजे आम्हाला पण प्रॉपर नॉलेज वगैरे, मग ती तशी डिमांड यायला लागली. मग त्या पद्धतीने मग मी ई बुक वगैरे रायटिंग केलं प्रॉपर आणि तिच्यात माझा म्हणजे काही थोडा म्हणजे पर्सनल एक्सपिरियन्स पण शेअर केलेला आहे. काही चुका म्हणजे बिगनर लेवलवर करायला नको, ज्या की मी स्वतः केलेल्या आहे आधी.
हं, हं.
आणि मग म्हणजे खूप चांगला रिस्पॉन्स वगैरे म्हणजे आलेला त्या ब्लॉगिंग ई बुकला विदाऊट मार्केटिंग. आता मेनली काय असतं की ठीक आहे आपल्याला ब्लॉग रायटिंगसाठी हा ही गोष्ट पण तितकी खरी की आपण म्हणजे as it is copy paste तर नाही करू शकत. मग ते काही म्हणजे डिफरन्सच राहणार नाही एआय मध्ये आणि आपलं म्हणजे ह्युमन रायटरमध्ये. पण हो, एकदम म्हणजे प्रॉपर वे मध्ये ज्या गोष्टीसाठी म्हणजे एक ह्युमन माणसाला म्हणजे त्याचा जो ब्रेन आहे तो चालायला म्हणजे 4-5 तास लागतात, ते काम आपल्याला काही सेकंदात किंवा काही मिनिटात म्हणजे एआयची हेल्प घेऊन म्हणजे होतोय. तिथं टाइम सेव्ह होतोय, तर ती चांगली गोष्ट आहे. त्या पद्धतीने डेली बेसिसवर आणि काय ट्रेंड्स वगैरे चालू असतात किंवा प्रॉपर हुक्स वगैरे कशा पद्धतीने करायचे किंवा म्हणजे सोशल मीडियाचे जे काही काम आहे ते एआयच्या माध्यमातून खूप जास्त इझी झालेलं आहे. तर अशा पद्धतीने म्हणजे एआय चॅलेंजेस वगैरे नाही म्हणू शकत, चॅलेंजेस आहेत त्या लोकांसाठी जे काही एआयला वगैरे शिकत नाहीये, म्हणजे स्वतःला अपस्किल वगैरे नाही करत आहे, तर त्या लोकांसाठी चॅलेंजेस आहे. पण जे काहीतरी नवीन म्हणजे एआयमध्ये शिकताय किंवा स्वतःचं म्हणजे ऑटोमेशन वगैरे, एआय एजंट वगैरे बनवताय, स्टार्टअप वगैरे वर काम करताय, त्या लोकांसाठी एआय ही अपॉर्च्युनिटी आहे. आणि त्यासोबत म्हणजे एआय फक्त हे म्हणजे जॉब वगैरे खातंय असं अजिबात नाहीये. त्यासोबत नवीन मार्केटमध्ये जॉब पण निघताय, पण तिथं स्किल लोकांची गरज आहे, हा फरक आहे. पेरेंट्स सांगताय किंवा म्हणजे कोणी सांगताय म्हणून कोणत्या पण क्षेत्रात जाऊ नका. पर्सनली तुमचा इंटरेस्ट वगैरे आहे आणि परत फ्युचरमध्ये स्कोप वगैरे, जसं की डिजिटल स्किल शिका. ठीक आहे, तुम्ही कॉलेज वगैरे करा, म्हणजे जे ट्रेडिशनल पद्धतीने एज्युकेशन आहे ते करावंच लागतं आपल्याला, म्हणजे मराठी लोकांना, मुलांना, म्हणजे तिच्यात काही म्हणजे हे नाहीये, दुमत नाहीये, पण त्यासोबत डिजिटल स्किल शिका. कारण की आता किती पण म्हणजे लहान बिझनेसमॅन असू द्या किंवा म्हणजे स्वतःच काहीतरी करत असेल किंवा जो जॉब करतोय तो व्यक्ती पण म्हणजे त्याची डेली लाईफ म्हणजे शो करतोय सोशल मीडियावर. मग तो प्रायव्हेट सेक्टर मधला असू द्या किंवा म्हणजे गव्हर्नमेंट सेक्टर मधला, प्रत्येक जण सोशल मीडियावर येतोय. तर तुम्ही पण म्हणजे डिजिटल स्किल्स वगैरे शिकून म्हणजे स्वतःला इम्प्रूव्ह करा. नाही तुम्हाला म्हणजे अदर वेनी काही करता आलं, पण ऍज अ तुम्ही म्हणजे स्वतःसाठी तरी काम करू शकता. म्हणजे अपॉर्च्युनिटी खूप जास्त आहे.
या स्टोरीमध्ये एक गोष्ट जी शिकण्यासारखी आहे ती अशी की प्रत्येकाला सेम अपॉर्च्युनिटी नाही मिळत, पण शिकायची तयारी असेल तर परिस्थितीपेक्षा मेहनत जास्त महत्वाची ठरते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करा. असेच व्हिडिओ अजून बघत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील किंवा भविष्यात कोणत्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा.